नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी शुभम देशमुख, संचालक चाणक्य करिअर पॉईंट पुणे. कालचा जो व्हिडिओ होता, म्हणजे याच्या आधीचा जो व्हिडिओ होता आपला, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक सिरीज सिरीज चालू केली होती महाराष्ट्राच्या बाहेरील MBBS चे ऑप्शन. त्या व्हिडिओतलीच हा दुसरा पार्ट असणार आहे, त्या सिरीजमधलाच हा दुसरा पार्ट असणार आहे. या पार्टमध्ये आपण तीन ओपन स्टेट डिस्कस करणार आहोत, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि पाँडिचेरी. आंध्र प्रदेशपासून आपण सुरू करू. आंध्र प्रदेश राज्यामध्ये साधारणतः अठरा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहे आणि तेलंगणा राज्यासारखंच आंध्र प्रदेश सुद्धा पाच पॉईंट पंचवीस टक्के सीटसाठी ओपन आहे. आंध्र प्रदेशमध्ये दोनशे चौवेचाळीस टोटल जागा आहेत आणि फीज आहे तेरा लाख वीस हजार रुपये. आंध्र प्रदेशमध्ये लास्ट ऍडमिटेड कॅन्डिडेट कुठल्या कॉलेजला लागला होता, तर त्या कॉलेजचं नाव होतं श्री बालाजी मेडिकल कॉलेज रेणिगुंटा, जे की बालाजीला आहे, रेणिगुंटा स्टेशन जवळ. आणि रँक कुठला होता त्या कॉलेजला लागणाऱ्या विद्यार्थ्याचा, तर दोन लाख बारा हजार एकशे वीस रँकवर, मार्क्स होते चारशे पंच्याण्णव. आंध्र प्रदेश हे ओपन स्टेट आहे. आंध्र प्रदेश साऊथमध्ये खूप चांगला ऑप्शन हा विद्यार्थ्यांसाठी असू शकतो. आंध्र प्रदेशातील टॉपचे जे कॉलेजेस आहे, N R I Chinnakakani, N R I Guntur, जिथे की एम्स मंगलगिरी पण आहे, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी नक्की प्रिफर केलं पाहिजे. आंध्र प्रदेशमध्ये खूप चांगलं एक्सपोजर क्लिनिकल तुम्हाला मिळेल. आंध्र प्रदेश फक्त विद्यार्थ्यांना लँग्वेजचा आणि जेवणाचा प्रॉब्लेम असू शकतो, बाकी मेडिकल एज्युकेशन वाईज गेले तर भरपूर चांगलं ऑप्शन विद्यार्थ्यांसाठी, ज्यांना ज्यांना दोन सव्वा दोन लाखाच्या आतमध्ये रँक येईल अशा विद्यार्थ्यांनी आंध्र प्रदेश राज्याला ऑप्शन द्यायचा आहे. त्याच्यानंतरचं साऊथचं एक राज्य आपण घेऊ, ते आहे तामिळनाडू. तामिळनाडूमध्ये सव्वीस कॉलेजेस साधारणतः आहेत आणि पस्तीस टक्के सीट्स ओपनसाठी आहे. साधारणतः सहाशे जागा आहे आणि फीज साडेतेरा लाख रुपये फ्लॅट आहे. तामिळनाडूमध्ये लास्ट ऍडमिटेड कॅन्डिडेट होता एक लाख एकोणऐंशी हजार तीनशे वीस रँकवर आणि पाचशे अठरा त्या विद्यार्थ्याला मार्क पडले होते. आणि लास्ट ऍडमिटेड कॅन्डिडेटला कुठलं कॉलेज मिळालं होतं, तर P S P medical college Kanchipuram. हे कॉलेज पण मागच्या वर्षी एस्टॅब्लिश झालेलं होतं, म्हणून हे कमी मार्क्सवर मिळालेलं कॉलेजेस आहे. तामिळनाडूमध्ये टॉपचे दोन कॉलेजेस आपण जर पाहायला गेलो तर एक आहे C M C Christian minority medical college, Christian medical college, तिथे मायनॉरिटी पण आहे. हे देशातून पहिल्या पाच दहा कॉलेजेसमध्ये येणारं कॉलेज आहे, ज्याला आपण व्ही I T Vellore म्हणतो. आणि दोन नंबरचं college P S P S G Coimbatore. तर तामिळनाडूमध्ये लँग्वेजचा खूप जास्त इश्यू होतो, जेवणाचा खूप जास्त इश्यू होतो, म्हणून बरेचसे विद्यार्थी तामिळनाडू तामिळनाडूला त्या वेनी प्रिफर करत नाही. तर ज्या विद्यार्थ्याचा रँक दोन लाखाच्या जवळजवळ येईल अशा विद्यार्थ्यांनी तामिळनाडूला ऑप्शन देऊ शकतात. तामिळनाडूच्या आधी आंध्र प्रदेश, तेलंगणाला विद्यार्थ्यांनी नक्कीच प्रिफर करावं. त्यानंतर साऊथचं अजून एक राज्य आहे की जे की फार कमी मार्कवर, जास्तीत जास्त रँकवर पाच साडेपाच लाख रँकपर्यंत जाऊ शकतं. त्या कॉलेज त्या, त्या स्टेटचं नाव आहे पॉंडिचेरी. पॉंडिचेरीमध्ये साधारणतः तीन कॉलेजेस आहे. पॉंडिचेरी पण पस्तीस टक्के ओपन आहे, तीनशे दहा सीट्स आहे आणि फीज आहे सोळा लाख ऐंशी हजार रुपये. लास्ट इयर सगळ्यात कमी मार्कवर कुठलं कॉलेज गेलं तर ते आहे श्री व्यंकटेश्वरा मेडिकल कॉलेज आणि रँक त्या विद्यार्थ्याचा होता पाच लाख चौपन्न हजार सहाशे एक्कावन्न आणि मार्क्स होते तीनशे एकवीस. अशीच सगळी माहिती मिळत राहण्यासाठी, या सिरीजमध्ये अजून माहिती मिळत राहण्यासाठी चाणक्य करिअर पॉईंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या सिरीजमध्ये तुम्हाला आणखी सेम माहिती मिळत राहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.